सरकार सरकार लवकर.
सागर, चार जण घ्या भाऊ तुमच्या बरोबर अजून. बस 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 बस, चार चार जण. तुझं काय हे बा? नाही, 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 नाही.
फोटोग्राफर.
फक्त चार जण लागतील अजून.
तुमच्या अधिकृत उमेदवारांचे या मिनिटाला मी तुम्हाला फोटो दाखवू शकतो. 15-15 लोक.
सर बरं, एक मिनिट, मला गाडी बाहेर
उगाच वादविवादाचं काही काम करू नका.
चला तर 2 मिनिट बाहेर राहू द्या गाडी.
मॅडम, एक मिनिट, मॅडम.
थोडी
हे आता नका आलो.
भाऊ, आज अर्ज दाखल केला आहे, काय?
वंचित बहुजन आघाडीकडून मी आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उद्या शक्ती प्रदर्शनासह दुसरा एक अर्ज या ठिकाणी आम्ही दाखल करणार आहोत. या मतदारसंघामध्ये टीका टिप्पणी, जातीपातीचं किंवा धर्माचं राजकारण करण्यापेक्षा आमचं सरळ विजन आहे, विकासावर बोला, विकासावर राजकारण करा. या मतदारसंघामध्ये शेतकरी, सहकार, शिक्षण, आरोग्य, पर्यटन यांच्या सगळ्या समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. महागाई, बेरोजगारी यामुळं तरुणाई त्रस्त झाले, जनता त्रस्त आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाही. फक्त यांनी किती खोके घेतले, त्यांनी किती खोके घेतले, गद्दार की खुद्दार. अरे हे निवडणुकीचे प्रश्न नाहीत. निवडणुकीचे प्रश्न आम जनतेला काय पाहिजे, त्यांच्या समस्या काय आहे, या नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विकास कसा करता येईल, त्या विकासाच्या माध्यमातून या मतदारसंघाचं नाव लौकिक कसं करता येईल, यासाठी आमचे प्रयत्न असणार आहे. संविधान सक्षम झालं पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे. संविधानाच्या विरोधात जी मंडळी येते त्या मंडळीला चपराक देण्यासाठी मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, या प्रश्नांवर ही उमेदवारी मी जनतेसमोर करतोय. जनता जनार्दन मी केलेल्या 15-16 वर्षाच्या जनसेवेची पावती यावेळी निश्चितपणे हा जो काही प्रकाश आंबेडकर साहेबांनी एक नवा संदेश या सर्व राजकीय पक्षांना दिला की घराणेशाही चालवण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेतला, शेतकरी कुटुंबातली जी मुलं आहेत, जे काही करू इच्छितात या देशासाठी चांगलं, त्यांच्यासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांनी इतर सगळ्या सक्षम उमेदवारांना नाकारून, जे धनदांडगे होते त्यांना नाकारून एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला या ठिकाणी उमेदवारी देऊन जातीपातीचं राजकारण करणाऱ्यांना या ठिकाणी त्यांनी धडा शिकवलेला आहे.